नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी घेतलेलं आहे चिकन. चिकनमध्ये खूप सारा चिकन मसाला, मटन मसाला टाकलेला आहे. हे बघा, तर इथे चिकन मसाला आणि मटन मसाला यूज केला आहे मी याच्यामध्ये. आणि आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. हे बघा, हळद टाकलेली आहे. तर तुम्हाला अंदाज आला असेल की मी काय बनवते आहे. तर मी बनवणार आहे chiken fry. तर हे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. हा green chicken fry होणार आहे. तर इथे मसाले तर यूज केलेले आहेत, पण सोबत ग्रीन होण्यासाठी ग्रीन चटणी तयार करणार आहे. तर ह्याच्यामध्ये मसाला, तिखट हा ॲड केलेला आहे. आणि आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आपण चवीपुरतं ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. अगेन ही रेसिपी आपली चुलीवरची आहे, माझ्या आवडीचा विषय. पण टाईम न भेटल्यामुळे मला गॅसीवर बऱ्याच व्हिडिओज करावे लागतात नाईलाजाने. पण आपली तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या चुलीवरच्या व्हिडिओ खूप चांगल्या होतात. आणि चांगलं, मी आधी पण तुम्हाला सांगितलं की चुलीवरचं जेवण खूप चांगलं असतं शरीरासाठी सुद्धा. तर इथे बनवलेली आहे हे बघा ही चटणी. तर ही रेसिपी दीदीनी बनवलेली आहे माझ्या, आणि तिने वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. तर याच्यामध्ये तिने कोथिंबीर, मिरची, लसूण, आला असं एक पूर्ण मिक्सरवर ते वाटून घेतलेलं आहे आणि ती चटणी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. सोबत ह्याच्यात टाकलेला आहे तांदळाचा पीठ. तर आता आहे ना, हा पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा आहे. थोडासा आता लावून घेते, कारण थोडा कमी पडला, एकदम कुरकुरीत हवे असतील तर तुम्हाला थोडासा पीठ टाकावा लागेल, म्हणजे कुरकुरीत होईल. जसा पीठ सुका असेल ना जितका, तेवढा आपले चिकन फ्राय कडक होतात. तर हे आपलं मॅरिनेशन करत ठेवायचं आहे. 20 ते 25 मिनटं आपल्याला मॅरिनेट करत ठेवायचं आहे. तोपर्यंत इथे बिड्याचा तवा घेतलेला आहे, याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि चुलीवर हे गरम करत तेल ठेवलेलं आहे. तर ते करत असताना आपण थोडासा नेचरच्या सानिध्याचा पण आस्वाद घेतला पाहिजे की नाही. तर ही आहे आमच्या घराभोवतीची झाडं, मस्त मस्त.
जिथे मिरच्या लागलेल्या आहेत घराच्या सभोवताली. आणि आता आपण आलेलो आहोत आपल्या रिटर्न चिकनच्या एरियामध्ये. तर इथे आता एक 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 चिकनचे पीस तेलावर सोडतो आहे, कारण तेल झालेलं आहे गरम. तर आता हे असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि एक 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 दीदीनी काढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने चिकन फ्राय आपलं बनवलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने जर बनवलं तर खूप टेस्टी लागतं. अशा वेगवेगळ्या अशा पद्धतीने म्हणजे आम्ही काय करतो की वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो. चिकनची टेस्ट पण लागते आणि खूप छान लागतात त्या. तर एकदा ट्राय.